भारतीय जनता पार्टीतर्फे रायगड जिल्हा परिषद आणि कर्जत पंचायत समितीच्या ज्या दीर्घकाल प्रतीक्षेनंतर निवडणुका आज आम्ही इकडे उपस्थित आहोत आपण सगळे उपस्थित त्या इथे राहिलात त्याबद्दल मी आपण आपल्या सर्वांचं स्वागत करतो आणि भारतीय जनता पार्टीतर्फे आपल्याला धन्यवाद देतो भारतीय जनता पार्टीतर्फे जिल्हा परिषदेच्या चार जागा या आपण फॉर्म भरलेले आहेत त्याच्यामध्ये तर्फे वरेडी याच्यामध्ये सौ राधिका किशोर ठाकरे यांचा अर्ज आपण भरलेला आहे त्याच्यानंतर नेरळमधून सौ नम्रता नितीन कांदळगावकर कडाव जिल्हा परिषद गणातन श्री मिनेश भगवान मसणे आणि कळम जिल्हा परिषद गणांतनं श्री सचिन रामचंद्र लोखंडे यांचा आपण उमेदवारी अर्ज भरलेला आहे त्याच्यानंतर पंचायत समिती यामध्ये कळमधनं नरेश सुरेश मसणे यांचा अर्ज भरलेला आहे त्याच्यानंतर वाकसमधनं विठ्ठल बाबू भागीत यांचा अर्ज भरलेला आहे तसंच मोठे बेळगावमधनं श्री सुनील आंग्रे आणि बीडमत्न सौ गीता नरेश देशमुख हे असे या, या सर्व उमेदवारांचे अर्ज आपण भरलेले आहेत याच्या संदर्भामध्ये अर्ज मागे घेण्याची जी तारीख आहे तोपर्यंत तो जो काही निर्णय व्हायचा तो पक्ष संघटना स्तरावरती घेण्यात येईल आज रोजीपर्यंत तरी आमची भारतीय जनता पार्टीशी अधिकृत कोणत्याही पक्षाची युती आघाडी झालेली नाही या संदर्भामध्ये फॉर्म भरण्याच्या दिवशीपर्यंत आपण किती निवडणुकीच्या जागा लढणार आहोत याच्या संदर्भात कोणत्याही प्रकारचं स्पष्टीकरण को कुठलाही निर्णय कारण पनवेल महानगरपालिकेच्या निवडणुका असल्यामुळे आमच्या कार्यकारिणीचे लोक तिकडे व्यस्त होते आणि विविध निवडणुकांमध्ये ज्या राज्यामध्ये झाल्या जा त्याच्यामधनं काही निर्णय येण्यासाठी विलंब झाला त्यामुळे आम्ही आमच्या स्तरावरती आमचे जे नेते आहेत किरणजी ठाकरे यांच्या स्तरावरती आम्ही फॉर्म भरलेले होते आणि त्या माध्यमातून फॉर्म भरून आजवर भारतीय जनता पार्टीच्या इतिहासामध्ये अर्ज फक्त काही विशिष्ट ठिकाणी पंचायत समिती व जिल्हा परिषदेच्या निवडणुका लढवण्यात येत पण आज या मोठ्या प्रमाणावरती भारतीय जनता पार्टीने इथे फॉर्म भरलेले आहेत गेल्या पाच ते दहा वर्षामध्ये भारतीय जनता पार्टीची सत्ता राज्यामध्ये असताना विविध विकास कामं आज या ठिकाणी आलेली आहेत विविध विकास कामांच्या माध्यमातून ती कामं कार्यकर्त्यांपर्यंत पोहोचवणं आणि प्रधानमंत्री आवास योजना असो किंवा लाडकी बहीण योजना असो असे विविध लाभार्थी हे शासनाच्या माध्यमातन तयार झालेले आहेत आज मोठ्या प्रमाणावरती पाण्याचे प्रश्न सोडवण्यासाठी राज्य सरकारने डॅमचे प्रोजेक्ट या ठिकाणी आणलेले आहेत आणि अशा वेळेला भारतीय जनता पार्टीचं सरकार केंद्रामध्ये असताना राज्यामध्ये असताना ग्रामीण भागातला जो कार्यकर्ता आहे तर त्या कार्यकर्त्याला एक स्थान मिळावं हो। त्या कार्यकर्त्यांनी कुठेतरी निवडणुकीमध्ये जिल्हा परिषद आणि पंचायत समितीमध्ये प्रतिनिधित्व करावं हो। भारतीय जनता पार्टीची जी, जी कमळ निशाणी आहे ती ग्रामीण भागामध्ये पोचावी लाभार्थ्यांपर्यंत भाजपचं काय काम आहे आदिवासी समाजासाठी काय काम भारतीय जनता पार्टीच्या माध्यमातून झालेलं आहे पाण्यासाठी काय योजना आलेल्या आहेत जिल्हा परिषद ही आपली पालन करणारी संस्था आहे जिल्हा परिषद ही आरोग्याचं काम बघते जिल्हा परिषद ही रस्त्यांचं काम बघते जिल्हा परिषद बालकांच्या आरोग्याचं काम बघते जिल्हा परिषद समाज कल्याणाचं काम बघते जिल्हा परिषदेच्या माध्यमातन शिक्षणाचं काम होत तर या अशा बाबतीमध्ये कर्जत तालुक्यामध्ये मोठ्या प्रमाणावरती एक संतप्तता ही सर्वसामान्य कुटुंबामध्ये आहे आणि राजकारण हे कुठेतरी धनिकांचं व्यासपीठ राजकारण हे धनिकांचं क्षेत्र झालेलं आहे अशा मध्ये सर्वसामान्य उमेदवार या सर्वसामान्य छोट्या कुटुंबातली मुलं छोट्या कुटुंब छोट्या परिवारातली लोक ही भारतीय जनता पार्टीच्या माध्यमातून आज या जिल्हा परिषद आणि पंचायत समितीच्या निवडणुकीमध्ये आपल्याला उभी करता येतील का असा विचार आम्ही तरुण मंडळींनी केला आणि त्यास आमचे सन्माननीय प्रदेशाध्यक्ष सन्मान्य रवींद्रजी चव्हाण साहेब आणि आमचे धैर्यशील दादा आणि आमचे विविध पदाधिकारी सन्मान्य आमदार यांनी याला पाठिंबा दिला आणि त्यासाठी आज आम्ही ती भूमिका मांडण्यासाठी आणि यापुढे जी काही युती आघाडी होईल यापुढे जे काही स्वबळाचा आज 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 आपण देण्यात येईल या माध्यमातून आमची पुढची जी दिशा आहे हे उमेदवारांच्या माध्यमातन सर्व कार्यकर्त्यांच्या माध्यमातन आणि पक्षाच्या माध्यमातन आपल्यापर्यंत पोहोचवण्यात येईल यासाठी आज ही पत्रकार परिषदेचे आयोजन करण्यात आले आज मा मी माझे मित्र धिरंजी ठाकरे यांना विनंती करतो की त्यांनी पुढची दिशा पक्षाची सांगा स्थानिक स्वराज्य संस्था जिल्हा परिषदा पंचायत समिती जिल्हा परिषदांमध्ये चार ठिकाणी आपण उमेदवार उभे करतोय पंचायत समितीची यादी देखील माझे मित्र विश्वित जोशी यांनी आपल्याला वाचून दाखव मला सांगायला आनंद वाटते की इतर पक्षाचे उमेदवार पाहितले तर आमच्या उमेदवारांकडून आणि त्यांच्याकडे पाहण्याचा दृष्टिकोन हा जनतेचा वेगळा आहे आमचे उमेदवार कुठेच तीनशे दोनचा प्रक्रियेत असलेला उमेदवार नाही तीनशे मध्ये असलेला नाही व तीनशे चारशे मध्ये असलेला नाही सर्व गरीब कुटुंबातील कष्टकरी शेतकरी अशा कुटुंबातले हे तरुण आहेत आणि ह्या तरुणांना संधी देण्याचं काम भारतीय जनता पार्टीने आपल्याला केलेलं पाहायला मिळतं आपण पाहत असा कर्जत संघाची परिस्थिती म्हणजे आज भयावह परिस्थिती आहे आमचे उमेदवार हे पैशाने जरी कमजोर असतील तरी हे जनतेमध्ये काम करणारे उमेदवार आहे ते जनमानसात जाऊन लोकांचे जे छोटे मोठे प्रश्न आहेत ते सोडवणारे आमचे उमेदवार आहेत आणि ह्या उमेदवार आहे आणि अजून तरी युती आघाडी कोणाशी झालेली नाही तरी आज मी असं जाहीर करतो की आम्ही स्वबलावर ह्या निवडणुका लढण्याचं ठरवलेलं आहे स्वबलावर आम्ही लोक जनतेसमोर जाणार आहोत जनतेला विनंती करणार आहोत की आमच्या उमेदवारांना भरघोस मतं देऊन विजयी करा आणि राज्यात आणि केंद्रात असलेलं सरकार राज्यातलं निरेंद्रबींचं सरकार केंद्रात नरेंद्रजी मोदीजींचं सरकार आणि खाली जर भारतीय जनता पार्टीचे उमेदवार जर निवडून आले तर आपल्याला अधिक ह्या कर्जत मतदारसंघाचा विकास आपल्याला करता येईल जनतेचे प्रश्न सोडवता येतील आपण पाहिलं असेल की मागच्या काळामध्ये भारतीय जनता पार्टीच्या माध्यमातून ह्या कर्जत मतदारसंघामध्ये प्रचंड असा विकास निधी कोणाला पाठिंबा देत आहे का नाही ना आम्ही कोणाला पाठिंबा देत नाही आम्ही स्वतंत्र भारतीय जनता पार्टी म्हणून निवडणूक लढायचं जसं आता तुम्ही सांगितलं की आतापर्यंत युती झालेली नाहीये परंतु येत्या काळातील पुढची दिशा काय होईल ती वरिष्ठांच्या आदेशानुसार ठरवली जाईल मागच्या आढावा बैठकीला तुम्ही जाहीर केलेलं होतं किंवा कार्यकर्त्यांचं असं म्हणणं होतं की शिंदे गटासोबत युती नको आणि जर आता वरिष्ठ पातळीवरून तसा आदेश आला तर तुम्ही शिवसेना शिंदे गटाबरोबर युती करण्यासाठी तयार आहात का भारतीय जनता पार्टीचा कार्यकर्ता हा तर भारतीय जनता पार्टीच्या सर्वच उमेदवारांना अधिकृत एमी फॉर्म पॉटीवर अधिकृत ते उमेदवार आज चार दिवस आल्यानंतर जवळजवळ निश्चित झालेले आहेत परंतु भारतीय जनता पार्टीच्या नेत्यांनी जो निर्णय घेतील किंवा कोणाशी बोलतील तर त्यांच्याबरोबर आम्ही निवडणूक लढू आणि आमचं स्वबलांचं आम्ही नारा दिलेला आहे त्या दिवशी देखील स्वबलाचा नारा दिला होता आधी देखील स्वबलाचा नारा आम्ही दिलो भाजप सेनेची बऱ्याच वर्षाची पारंपरिक युती आहे नगर भाजप सेने एकत्र सेनेपासून आपण भारतात मुख्य कारण आहे आता मागच्या वेळेस मी ते एका कार्यक्रमात सांगितलेलं आहे काही ठिकाणी आमच्या उमेदवारांच्या तिथे अपक्ष उमेदवार देऊन आमच्यावर जर काही ठिकाणी पडले तर भारतीय जनता पार्टीचं तिथे नुकसान झालं म्हणून कार्यकर्त्यांचंही कुठेतरी भावना तशी निर्माण झाली आणि त्यांची नाराजी देखील त्यांच्याबाबत तशी निर्माण पच्चे पच्चे ते आता मी कसं सांगितलं तर जनतेचा कौल जनता ज्यांना मतदान देईल जनता ज्यांना मान्य करेल ते भविष्यात निवडून येणार आहे तरी आपण ह्या ही निवडणूक जनतेच्याच आपण लढतो तुम्ही आता जी यादी वाचून दाखवली सुरुवातीला त्याच्यामध्ये काही उमेदवारांची नावं अशी आहेत जे इथे गैरहजर आहेत त्याच्यामागचे नेमकं का कारण काय सकाळी धान्नीचं काम होतं ते दुपारी तीन चार वाजेपर्यंत झालं सकाळी आपण काळ ठरवलं होतं की सकाळी करायचं मग धान्नी म्हणून ती पत्रकार परिषद पुढे आपण संध्याकाळी ठेवू तर काही आज गणपतीचा पण उत्सव आहे काही लोकांच्या गावात घरामध्ये पूजा आहे तेव्हा काही लोक आज आले नाहीत आत्ता आपण सांगितलं की त्यांचे जे काही उमेदवार आहेत ते चारशे वीस वगैरे या सगळ्या गुन्ह्यांमध्ये अडकले आहेत उद्या समजा युती झाली तर आपण या सगळ्यांचं काम करणार का पक्षाचा निर्णय काही त्याच्यावर आम्ही त्या हिशोबाने आम्ही काम करू हा कर्जत खालापूर हा जो विधानसभा मतदारसंघ आहे त्याच विधानसभा मतदारसंघामधला खालापूर देखील आहे आणि कर्जत देखील आहे कर्जतमध्ये दादा आणि भाजपचे जे काही वरिष्ठ नेते ते देखील तिथे फॉर्म भरण्यासाठी होते उमेदवार कर्जतमध्ये तसं काय झालं काय बिघडलं नाही क कर्जतचे जे नगर परिषद होती त्याचा जो पराभव आहे तो जिवारी लागलाय का भाजपच्या तेच मी आता सांगितलं की नगरपालिकेमध्ये काही ठिकाणी आमचे उमेदवार पराभव झाले त्याच्यामध्ये कार्यकर्त्यांमध्ये त्यासाठी शिवसेना जबाबदार आहे का काही ठिकाणी त्यांनी उमेदवार उभे के के केले अपक्ष उभे के केले माझ्या केले असतात भाजपच्याच एका कार्यकर्त्याने घड्याळ चिन्हावर अर्ज दाखल केलेला आहे मग नक्की पक्ष कार्यकर्त्यांना बळ देत आहे का काय वाटतं तुम्हाला भारतीय बा, जनता पार्टीच्या कार्यकर्त्यांनी घड्याळावर जर घेतला असेल तो भारतीय जनता पार्टीचा कार्यकर्ता कसा येतो त्यांच्या असं आश मागे काही दिवसांपूर्वी आपल्या एका बैठकीमधला व्हिडिओ आला होता की राष्ट्रवादीसोबत जायचं का असं सांगतो मग आता तुम्ही का नाही जातो राष्ट्रवादी आता तेच सर्व घाईचं झालेलं आहे बोलणी अजून ते झालेलं नाही मग एक दोन वेळा बोलणी दोन्ही पक्षांची चालू सुरू होती पण ह्या शॉर्ट टाईममुळं असं काही नेत्यांना मिळ न मिळाल्यामुळं त्या आघाडीच्या बोलणी झालेल्या आहेत मग आम्ही आमचे उमेदवार असं व्हायला नको की मोदर संपून उमेदवार दिलेले नाही म्हणून आम्ही आमचे उमेदवार फॉर्म भरलेल्या ज्या जागा आहेत त्याच्यामध्ये कुठल्या जिल्हा परिषद आणि पंचायत समिती वार्डामध्ये तुम्हाला की भाजपमध्ये भाजपच्या आणि शिवजी शिवसेनेची युती झालेली आहे त्यामुळे काही प्रभागामध्ये भाजपला सीट सोडलेल्या आहेत पंचायत समितीच्या आणि जिल्हा परिषदेची सुटलेली नाही त्यामुळे असं तुम्ही म्हणताय मग भाजपचा निर्णय घेणारे युतीचं कोण आहे हे आम्हाला स्पष्ट केलं पाहिजे आणि आम्हाला प्रदेशाध्यक्षांच्या सूचना होत्या की जिल्हा परिषदच्या काही जागा आणि पंचायत समितीच्या काही जागा अशी कोणी पार्टी तीन जातात तर त्यांच्यासोबत बसतात परंतु या चर्चा होता होता कुठेतरी काही लोक कमी जागा द्यायला लागली काही लोक जिल्हा परिषद समिती चर्चांमुळेच वेळ गेला त्याच्यामुळे आम्हाला हे फॉर्म भरून आमचे पार्टीचे जेवढे उमेदवार आमचे तयार होते जिथे जे ताकदीने लढू शकतात त्यांनी फॉर्मची तयारी केली होती म्हणजे फॉर्म भरून अधिकृत पार्टीने एम फॉर्म दिला सगळ्यांना पाठवून दिलेले आणि ते फॉर्म एम बी फॉर्म लढल्यानंतर ते पक्षाचे अधिकृत उमेदवार तुमच्यासमोर आहे भाजपचे तीन गट गट आहेत अशी टीका चालू आहे तर नाही म्हणता येणार प्रत्येक पक्षामध्ये स्पर्धा असते तर चांगली असते आता भाजपमध्ये असं काही नाही तरी निवडणुकीमध्ये भाजपचा कार्यकर्ता हा निवडणुकीमध्ये आपल्या उमेदवाराला जिंकवण्याकरता मेहनत करतो प्रयत्न शिंदे गटाने आता मार्गाव जो मारगाव आपले वरणी हा जिल्हा परिषदेची उमेदवारी जाहीर केलेली आहे शिंदे गटाने त्याचप्रमाणे भाजपने आता उमेदवारी आपली जाहीर केलेली आहे उद्या भाजप माझा गेले का शिंदेगड यामध्ये काय तुमचं जमा आहे का नाही आमचं कसं आहे आमचं ते नेते सांगतील त्यांच्या आदेशावर आम्हाला ते पुढची रणनीती ठरवावी लागेल आता तरी सध्या आम्हाला परिषद गटासाठी तुम्ही फॉर्म भरलेला आहे मग जर समजा युती झाली आणि वरिष्ठांचा आदेश आला की तुम्हाला माणगाव तर फेवरिटी जिल्हा परिषद चा जो अर्ज दाखल केलाय तो माघार घ्यायचा आहे तर तुमची तयारी आहे का कारण तो उमेदवार तुमच्या कुटुंबातलाच आहे त्यामुळे तुमची तयारी आहे का आम्ही पक्ष पक्षसृष्टींचा आदेश पाहिला पक्षाने सांगितलं मला मागे घ्यावा लागेल आता मी फॉर्म भरला सर्व तयारी केली सर्व मोठ्या संख्येने आपल्याला जिंकवण्याकरता लोकांची उत्सुकता होती कार्यकर्त्यांचा दोष होता परंतु आमच्या नेत्यांनी सांगितलं की आपल्याला थांबावं लागेल त्या दिवशी कार्यकर्त्यांना दुःख झालं आपण शेवटी आपल्याला पाळावा लागतो आणि आम्ही तो पाळतो तालुक्यामध्ये कोणती गोष्ट अशी कमी आहे जी तुमचा उमेदवार निवडून आल्यानंतर पूर्ण करेल असं आश्वासन तालुक्यामध्ये तसं बघायला गेलं तर अनेक समस्या आपल्याला दिसतात परंतु जे आता हे जे मंजूर आहे ते जिल्हा परिषद पंचायत समितीनुला आहे त्यांच्या आकरतरी तेनारी नसती त्यांच्या कार्यक्षेत्रातीलली जी काम आहे ते आपल्याला अधिक तांदळ गतीने करता येईल निवडणूक प्रमुख म्हणून तुमचं विधानसभेचं पद आहे परंतु निवडणूक प्रक्रियेतील बऱ्याचशा ज्या मीटिंग होतात सभा होतात त्यामध्ये तितकासा तुमचा सक्रिय सहभाग दिसत नाही वरिष्ठांकडून डावलला जाताय का किंवा स्थानिक पातळीवर काही मतभेद आहेत नाही पक्षाचा प्रोटोकॉल असतो ज्या ज्या बैठकीचं त्यांना बोलवलं जातं तर आमच्या पक्षामध्ये वेगवेगळे त्या ज्या ज्या वेगवेगळ्या बैठका असतात त्याच्यामध्ये काही मिटिंग काही मोठमोठे नेत्यांना पण बोलवतो छोट्याच कार्यकर्त्यांना मूताध्यक्षांची बैठक असेल तर तिथले आमदार असतील त्यांना पण बोलवतो ही पक्षाची एक सिस्टम आहे ती पद्धत आहे ज्या बैठकीला आम्हाला बोलतात त्याच बैठकीला मी जातो त्याच्या पंचायत समितीमध्ये भाजपकडनं दोन उमेदवार केले तर आधी लोक नक्की कुठला प्रज्ञेश शेडकरचं सरकार प्रज्ञेश शेडकरांचं आज म्हणजे काय झालं त्या दिवशी अडीच वाजता युनिफॉर्ममध्ये काही युनिफॉर्म आधी दिले होते आणि काही याला उशीर झाला मग ते अर्ध्या तासामध्ये भरून तिथं पोच करायची आणि गर्दी तिथं तेवढी होती कारण ते कुठले दिलेत ते स म्हणजे तिथं समजत नव्हतं जेवढे फॉर्म आम्ही दिले होते तेवढे भरले तुम्ही एकाच ठिकाणी तसं झालं ते आता मागे आम्ही घ्यायला सांगितलं कुठं तुमचं समन्वय नव्हता समन्वयाचा विषय नव्हता तो फॉर्म तिथं पोहोचवण्याआधी तिथं ते विचारायला तेवढी गर्दी होती का ते एकाच वेळी सगळे लोक तिथं आल्यामुळे प्रचंड गर्दी झाल्यामुळे आता रत्नेश केडकरांचा फॉर्म मागे गेला आज त्यांचा फॉर्म आपण सांगितला होता मागे मागे त्यांना लिहून दिलं त्या वर्षाचा लिहून द्यावं लागतं पक्षाकडनं हा हा दोन चुकीचे दोन आले ते तर एक करावं दुसराकडनं स्पष्टीकरण त्याच्यामध्ये आलं की आधी उमेदवार कोण आहे ते स्पष्टीकरण फक्त कोणाकडनं आलं होतं संदर्भामध्ये कसं असतं की कम्युनिकेशन होतं ते सकाळी धैर्यशील दादांचं पत्र असं तिकडे गेलेलं होतं त्याचं आम्ही कन्फर्मेशन घेतलेलं आहे

दोन्ही ठिकाणच्या जागा लढवू शकतो आणि हा जो तुलनात्मक तुर्ण दृष्ट्या प्रज्ञेश खेडकर हा जो कार्यकर्ता आहे तो तसा नौका कार्यकर्ता आहे आणि त्याची जे मूल्य आहे ते वेगळं आहे असं पक्षाला वाटलं असल्याने तिकडे आपण ते दोन फॉर्म कंटिन्यू झालेले आहे पक्षाच्या वरिष्ठ स्तरावर <गाँगत>।.

का त्यांना फॉर्म पण तुमच्या मार्फत आहेत म्हणजे त्याचा अर्थ असा समजायचा की त्यांच्याकडे आधी एक फॉर्म पोहोचले आणि तुमच्याकडे उशिरा पोहोचले तर दोन वेगवेगळे रेडी झाले त्यांचे आपण काल

आज गैरहजार हे तुमच्याकडे कारण आहे की आज पक्षाचे नेते येतील पक्ष श्रेष्ठी येतील सर्व राजकीय जी निवडणुकीची रचना आहे किंवा निवड उमेदवारीवालानं कसे आपल्याला समोर जायचं आहे तिथं समोर जायचे कशी मतं मागायचे कसे आपल्याला जिंकायचे याकरता मार्गदर्शन करण्याकरता अजून देखील राज्यातले किंवा मुंबईवरनं किंवा अन्य ठिकाणावरनं देखील येते येणार एकीकडे राष्ट्रवादी आणि गटाची युती झाली आहे मात्र तुम्ही शिवसेना जी आहे शिवसेना आणि भाजपची पारंपरिक युती असून तुम्ही वेगळे लढताय मुळात जिंकण्यासाठी लढली जाते तुम्ही जिंकण्यासाठी लढताय की ताकद दाखवण्यासाठी लढताय भारतीय जनता पार्टी ही निवडणूक लढते जिंकण्यासाठीच लढते आम्ही देखील जिंकण्यासाठीच लढते असं काही नाही की त्यांच्या युती आघाडी त्यांना लोक मतदान करतील जैन्ते, जैन्ते जैन्ता जैन्ता तितना, तितना हो। <coughs> okay. या ह्या जनते जनतेने ठरवलेले कोणाला मतदान करायचं जनता भारतीय जनता पार्टीला मतदान करेल कारण त्यांना माहिती आहे कोणी कुठे निवडून आलं तर शेवटी भारतीय जनता पार्टीच्याच सरकारमध्ये जाणार आहे आणि तिथलंच तिथलंच काम करून घेतात त्यापेक्षा भारतीय जनता पार्टीच्या कार्यकर्त्यांनी तुमचं डायरेक्ट काम होत आभार okay. yeah,